नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आले मी क्लिनिकला सकाळी आणि मग अपॉइंटमेंट्स वगैरे उरकल्यानंतर मला निघायचं होतं क्लासला जाण्यासाठी. तशा सकाळी अपॉइंटमेंट जास्त नव्हत्या. आता 1 तारखेपासून ऑफर आहे, तर तेव्हाची अपॉइंटमेंट खूप जणांनी बुक करून ठेवलेले आहेत. नंतर दुपारी मग मी निघाले होते क्लिनिकवरून घरी जाण्यासाठी. घरी वगैरे जायचं होतं मला आणि मग नंतर जेवण वगैरे करून मला जायचं होतं क्लासला. आज बस मला सापडली होती आणि मग बसनीच मी आले होते क्लासला. पाऊस होता आणि बघा किती साऱ्या मुली इथे क्लासला पहिली बॅच सुटण्याची वाट बघत होते. आणि मग आम्ही तोपर्यंत म्हटलं तुम्हाला बाहेरचा वगैरे व्ह्यू कसा आहे हे दाखवावं, कारण पहिली बॅच सुटायची होती आणि त्यामुळे आम्हाला वेट करायचा होता. आणि कसं आहे, खूप सगळ्या मुली क्लाससाठी असतात, तर त्यांच्या क्लास सुटण्याची वेट करावं लागतं. आणि खूप सगळ्या फ्री क्लासेस असल्यामुळं बघा मुलींची किती सगळी गर्दी इथे आहे, कारण चार क्लासेस इथे होत असतात. तर हे क्लासेस फ्रीमध्ये असल्यामुळे खूप मुलींची गर्दी असते. बसमध्ये सुद्धा तेवढीच गर्दी असते येण्या जाण्यासाठी. एका एका बॅचला 70-80 मुली कोणत्या कोणत्या बॅचमध्ये असतात, ज्यांचं टायमिंग ज्यांना जेव्हा फ्री आहे, तर दिवसातल्या 3 बॅच असल्यामुळं ते खूप सगळेजण बॅचला येत असतात. तर मी आले होते क्लासमध्ये, तेवढ्यात मॅम वगैरे आल्या नव्हत्या अजून. आज आमची वॅक्सची प्रॅक्टिस करायचं होतं आम्हाला क्लासमध्ये आणि मग मी आले होते क्लासमध्ये. म्हटलं तोपर्यंत मॅम आलेल्या नाही आहेत तर तुम्हाला दाखवूयात. आणि मग नंतर काही मुली वॅक्सिंग करण्याचं ते प्रॅक्टिस वगैरे करत होते. तर आत्ता पहिले फर्स्ट टाईम आम्ही, आता मला तर पार्लरचा काहीच एक्सपिरियन्स नाही आहे, तर हे सगळं शिकायचं आहे, थ्रेडिंग, वॅक्सिंग सगळं. तर मग मलासुद्धा प्रॅक्टिस करायची होती. आम्ही एकमेकींवर असं प्रॅक्टिस करणार आहोत. हे एक आठवड्यापर्यंत असं हे सगळं चालू असणार आहे. आणि हे प्रॅक्टिस करण्यासाठी आम्हाला जे 2 तास असतात ते हेच प्रॅक्टिस वगैरे करायचं आहे. तर खूप सगळ्या मुली एकमेकांचं प्रॅक्टिस वगैरे करत होते. मी तुम्हाला दाखवते की आता क्लासमध्ये खूप छान पद्धतीनं प्रॅक्टिकल करायला खूप छान वाटतं. आणि हे प्रॅक्टिकल जो एक्सपिरियन्स आहे तो एक्सपिरियन्स जर आपल्याला असेल तर नॉलेज आपल्याला अजून जास्त वाढतं आणि छान पद्धतीनं कोणत्याही प्रोसिजर्स करायला मदत होते. तसं क्लिनिकमधलं वेगळं आणि हे पार्लर म्हणल्यानंतर अजून काही वेगळं शिकायला भेटेल मला, म्हणून मग मी पण आत्ता प्रॅक्टिस वगैरे करणार आहे. तर अशा पद्धतीनं आज जे प्रॅक्टिस होतं मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नंतर मग काही मुलींची ही प्रॅक्टिस झाल्यानंतर मग आज तसं आज खूप जास्त जण नव्हते क्लासमध्ये, कारण काही पाऊस वगैरे असल्यामुळं आज जास्त मुली आल्या नव्हत्या क्लासमध्ये. तर मग नंतर हे एकमेकींवर जे 10-10चे बॅचेस वगैरे पाडून आम्ही एकमेकींवर प्रॅक्टिस करत होतो. नंतर क्लास वगैरे सुटला माझा आणि मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. पाऊस होता, कारण आता सध्या पाऊस सततच चालू आहे आणि येण्या जाण्यासाठी त्रास होत असतो. क्लासमधून जाण्यासाठी तशी बस आहे आणि बसलासुद्धा आज खूप सगळी गर्दी होती. आणि कसं आहे, पावसामुळे वाहनेसुद्धा लवकर भेटत नाहीत, जी रिक्षा वगैरे भेटायची आहे नंतर. मग मला क्लिनिकला जाण्यासाठी रिक्षा भेटली होती. पाऊस तर सुरूच होता आणि मी निघाले. संध्याकाळची इव्हिनिंगची जी OPD वगैरे असते आमची, तोपर्यंत मॅमचे वगैरे फोन येत होते की लवकर निघायला पाहिजे होतं म्हणून. पाऊस चालू असल्यामुळे पटकन वाहने भेटत नाही आणि त्यामुळे स्वतःची आणि जे समोरचे असतात किंवा त्यांचीही चिडचिड होत असते आणि माझीसुद्धा खूप चिडचिड होत असते, कारण सगळ्या गोष्टी मॅनेज करायला मला 2-3 महिने थोडासा त्रास होणार आहे. पण म्हटलं प्रयत्न करायला करूयात, वेळ पण आहे आणि जे काही अजून काही नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, त्यामुळे फ्री क्लासेस आहेत. तर मी याचा नक्कीच, मला हे खूप दिवसांपासून करायचे होते क्लासेस, पण अचानकपणे माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलं होतं की फ्री क्लासेस असल्यामुळे मी पटकन जॉईन केलं आहे. आणि मग संध्याकाळी खूप कंटाळा आला होता मला, म्हणून चहा वगैरे घेतला. नंतर OPDसाठी पेशंट वगैरे येणार होते, मी वाट बघत होते पेशंट येण्याची. मॅमसुद्धा आल्या होत्या OPDमध्ये आणि मग पेशंटच्या अपॉइंटमेंट वगैरे किती आहेत हे मी बघून घेतलं. तसे अपॉइंटमेंट आमच्या क्लिनिकमध्ये कमी असतात, पण पेशंट वॉक इनसुद्धा खूप सगळे येत असतात, कारण मॅमचा एक्सपिरियन्स आणि पेशंटला आलेले रिझल्ट हे खूप छान प्रकारे असतात आणि त्यामुळं पेशंट खूप चांगले आमच्याकडे येत असतात रोजच. मग अशामध्ये पेशंट आले होते आणि मी सध्या एका पेशंटची वाट बघत होते. 8:30 वाजले आणि नंतर मग शेवटचे पेशंटसुद्धा आले आणि मग नंतर त्या पेशंटचं मेडिसिन वगैरे देऊन झाल्यानंतर एकामध्येच पेशंटचे फोनसुद्धा अपॉइंटमेंटचे जे आहे ते असूनसुद्धा खूप सगळ्या पेशंटचे फोन येतच असतात आणि मग ते सुद्धा रिसीव करावे लागतात. तर नंतर मी अपॉइंटमेंट वगैरे त्यांच्या घेतल्या आणि जे लास्ट पेशंट होते ते थोड्या वेळानंतर येणार होते. मग लास्ट पेशंटचं कन्सल्टेशन होऊन मेडिसिन वगैरे दिले आणि आम्ही निघालो क्लिनिक बंद करून घरी जाण्यासाठी. मग मला भूक लागली होती म्हणून मी पाणीपुरी खाण्यासाठी इथे आले होते. इथे आमच्या क्लिनिकच्या इथे जवळच 10 रुपयेमध्ये पाणीपुरी मिळते. तर मग मी पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि मला निघायचं होतं घरी जाण्यासाठी. तेवढ्यात तिथे एक मुलगा आला होता आणि बघा ना, आता सध्या ऑफर्स आहेत तिथे चालू 10 रुपयेमध्ये, पण त्याला पाणीपुरी हवी होती पार्सल, पण पार्सलचे चार्जेस वेगळे असल्यामुळे तो दादा म्हणाला त्याला, मी पाणीपुरी नाही देणार 10 रुपयेमध्ये पार्सल, 15 रुपये. पण तो 15 रुपयेसुद्धा द्यायला तयार नव्हता आणि मग त्या दादाने म्हटलं की पार्सलचे चार्जेस वेगळे असल्यामुळं मी पाणीपुरी देणार नाही. पण लोकांना आजकाल बाहेर पाणीपुरी, आता मी तुम्हाला जाताना दाखवते की इथे 25 रुपये प्लेट अशी पाणीपुरी मिळते, पण तिथे ऑफरमध्ये 10 रुपयाची 15 रुपये पार्सलला द्यायलासुद्धा काही लोक नाही म्हणतात.
तर जिथे आपल्याला मिळतं नाही तिथे आपण पैसे देतच असतो, पण एखादा जर आपल्याला ऑफरमध्ये देत असेल तरीसुद्धा त्याला ते पैसे एक्स्ट्राचे सुद्धा द्यावे आपल्याला द्यायला नको वाटतात. मग त्यांनी त्याला पार्सल तो न घेताच गेला. आणि इथे पुढेच आल्यानंतर इथे जी पाणीपुरी वगैरे दिसतात रोडच्या इथे, इथे वाकडमध्येच पाणीपुरी 25 रुपये प्लेट हा भैया विकत असतो. आणि हे सगळं झाल्यानंतर मी निघाले होते मग घरी जाण्यासाठी. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.